दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग पोलीस स्टेशनच्या प्रमुख अधिकारी म्हणून एपीआय राहुल डोंगरे यांची निवड झाली असून त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारून कामाला सुरुवात केली आहे. वळसंग पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी एपीआय अनिल सनगले यांची पोलीस अधीक्षक कार्यालयात बदली झाल्यानं त्यांच्या जागी राहुल डोंगरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. दोन हजार बारामध्ये पीएसआय म्हणून पोलीस सेवेमध्ये ते रुजू झाले. त्यांनी रायगड येथे सेवा बजावली. त्यानंतर पदोन्नतीवर त्यांची नागपूर शहर गुन्हे शाखेत बदली झाली. दोन हजार तेवीस पासून सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी कामगिरी केली आहे. आता त्यांची वळसंग पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. ग्रामीण आणि शहर हद्द असलेल्या वळसंग पोलीस स्टेशनची कामगिरी आतापर्यंत महत्वाची आहे. शांततापूर्ण वातावरण आणि भागामध्ये सुव्यवस्था ठेवण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण चांगलं काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.